हम्म, अशा तऱ्हेने आता myagi खायला सुरुवात. या myagi खायला तुम्ही पण
सर्वांनी या.
सर्वांनी या. कशी झाली चहाला उकलाला मस्तपैकी. चला chaha आता घेऊया. फायनली chaha पण आपल्या रेडी झालेला आहे.
हा बस नाही, पण तो तो पण बघ डेंजर.
नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत गुरव, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे डोंगरात आणि आपल्याबरोबर कोण कोण आहेत सांगतो. तर डोंगरात काय जाऊन मजा आहे ती पुढे आपण बघूया. विजय एक ते विजय वन, विजय टू, तिकडे प्रसाद आहे आणि बंडे आहे आणि चिल्लर पार्टीमधला एक आपल्याकडे आहे मनू आहे. मनू हे बघा, आता मी चाललो वर डोंगरात. खेकड्या पकडायचा प्लॅन होता पण मला वाटत नाही होईल, कारण आता भरपूर वाजलेत, त्याच्यामुळे बघू जाऊन काय होतंय ते एन्जॉयमेंट. चला जाऊया, तुम्हाला पाठचा नजारा दाखवतो डोंगर. आणि नवीन चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, हा बघा हा डोंगर. आम्ही पहिला त्या वरच्या साईडने जायचो, पण आता तिकडून ना जात आहे, कारण का खूप चालायला लागतो वरून. तर खालच्या साईडने आम्ही आता चाललो आहे. हिरवळ आहे मस्तपैकी. आणि इथे बघा केसर खडी कारखाना, जे खडी काढतात ना, पूर्ण पाणी आहे बघा खाली भरलं आहे. हे बघा, आणि आपल्याला आता त्या डोंगराच्या तिकडे जायचं आहे. इथे भात पेरला आहे बघा. आमच्याकडे याला गावठी भाषेत दाळ बोलतात, दाळ. आता हे जरा मोठं रोप झालं की याला लावणी लावतील, म्हणजे याला लावणार चिखल करून. वॉटरफॉल आहे बघा. आंघोळी करताय का रे? आंघोळी करताय काय? आंघोळी करताय? हाँ, वीडियो निकल जाएगा, तुम लोग वीडियो दिख जाएंगे अभी वीडियो में. इधर नहा नहीं कर रहे ना गंदगी में. करा करा आंघोळ, काय नाही, जास्त पुढे जाऊ नका रे, खोल नाही आहे ना, खोल नाही ना जास्त. आला ना गावचा फिलिंग. हे बघा गुरं पण इकडे. अरे मोऱ्या बघा मस्तपैकी खात आहेत बघा, चारा वाढला एकदम. हे बघा इकडे दुकान आहे, विचार तिकडे माचीस घ्यायला चाललाय, म्हणजे काहीतरी वर जाऊन प्लॅन आहे, तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. हे बघा, आणि इकडे अशा आदिवासी घर आहेत. हे बघा आदिवासी पाडा आहे. आता आम्ही इथून समोरून ह्या पायवाटेतून आतमध्ये जाणार आहोत. गावात आल्यासारखं वाटतं ना. हे बघा आता खाली व्हाळात उतरतो आम्ही. पायवाट बघा मित्रांनो, पाणी जास्त नाही आहे, कमी आहे पाणी.
आणि हे बघा एक सुंदर असं घर आहे मस्त. वाह, काय पाय वाट आहे बघा. या पाय वाटेने आता मी चाललोय. आता आम्ही व्हाळात पोचू तिकडे. वा, पावसाळी वातावरण एक, एक नंबर वाटतंय बघा कस. आणि फायनली आपण आता व्हाळात पोचलो. आई पडतोय, खूप दगडी आहेत. कुठं रे खेकडा, कुठं आहे खेकडा?
हे बघ, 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 हे बघ.
दाखवा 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 कुठे.
कुठे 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 आहे? मोठी आहे.
छोटा दिसला का मित्रांनो? बघा छोटा खेकडा आहे. काही कामाचे नाहीत, म्हणजे आहेत पण व्हाळाला पाणीच नाही. हे बघा सुरुवात होणार. पाण्यात टाकू. विजय बोलतो पाण्यात मोबाईल टाक म्हणजे दिसेल तुम्हाला, पण नाही बाबा आपल्याकडे मोबाईल तेवढा हाय पाय नाही, मोबाईल आपला साधा मोबाईल आहे.
हे आपलं हे तुला
चला हे बघ एक व्हाईट आहे, उचल दगड बघूया आहे काय दिसते काय.
बे ही बघ. थांब तुला दाखवतो.
आपल्याला पकडून काय न्यायचंच नाही आहेत.
ही बघ.
हां वाईट आहेत त्या बघा, पाणी खदूळ झालं. प्रसाद इथे बघून सांग ना काय सांगायचं ते. हां आता ती स काय भे काय दिसली आपल्याला?
साप कोंडली, हा, आणि यार
सापटोली. हां मनियार मनियार सांग प्रसाद काय होतं मग ती एक मारल्यानंतर काय होतं?
त्याचं कसं मेल्टिंग चालू असतं ना, मेल्टिंग म्हणजे संबंध चालू असतात.
हां इथे बघतं. अच्छा
तर ते त्यांचं कसं मग त्या मेल्टिंगच्या वेळी जर मारला नाही एकाला तर मग वास सुटतो ना बाकी असा पूर्ण त्यांना, मग त्याच्यामुळे ते सगळे एकत्र येतात असं.
हां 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 अच्छा, म्हणजे तुम्ही एक जर मारलात तर ती अजून पण येण्याची दाट शक्यता आहे बाकीच्या पण.
हां, आपण आता सापाला मारतो काठी, तर काठीला तो वास राहतो ना, तर आपल्याला वाटतं ना दुसरा का काठीला वास येतो, काठीला वास येतो ना, एक साप येतो ना का दुसरा, तर त्या साप असं शास्त्रीय कारण आहे की ते वासामुळे तो साप तिथे येतो.
बरोबर. हां बरोबर. हां
तर बाकी असं काय साप पाठीशी येतो असं काय नाही.
ओके, असं काय नाही ना. प्रसादने आपल्याला एकदम महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल तर बघा मी त्याच्यात सांगितलेली आहे माहिती.
हा, सगळं प्राणी प्राणी काहीच नाही करत आपल्याला, आपणच उगाच विनाकारण.
हे बघा किती बघा मस्त उंच पाणी आहे. हा बापरे, खूप खोल आहे हा, विहीर सारखा आहे बघा, खूप खोल आहे. ए वर जाऊया की अजून वर जाऊया की? पुरा सुकाड आहे, त्याच्यामुळे वरती काय जाणार, धबधब्यासारखा आहे थोडा, पण आपण इथेच मध्येच कुठेतरी ते सगळे वेळ खेकडे पकडतात. दादा किती पकडले खेकडे बाबू, दाखव. हो हो हो, हे बघा बाबू, पकड वरती, नाही जाणार. हो, त्याने तिकडे मस्तच खेकडा पकडलाय. बाई किती भेटले रे? नाही भेटले? लय भेटले.
हे बघ
सकाळ संध्याकाळचा रस्ता होईल ना, मग रस्ता झाला की मला बोलव.
पांढरी पकडतो ना.
हा हा बस,
दिल्यात आहे.
मी भाकरी नाही तर पाव घेऊन येतो.
त्याला घेऊन या.
<laughs> पाव ओके, चिकन सोबत, मग खेकडाचा रस्सा.
भाकरी घेऊन या, पाव पण घेऊन या, पण चिकन सोबत घेऊन या. आपण जाऊ, आपण आपण जाऊ.
ओके बघा, फायनली डेस्टिनेशनवरती पोचलोय, म्हणजे जाग्यावरती, कारण खेकडे पकडायचे होते, प्लॅन प्लॅन कॅन्सल झाला. अडकलतोय बघा. आता काय बनवायचे इथे आपल्याला? काय रे विजा? मॅगी आणि चाय. पहिला मॅगी बनवू आपण, आधी चूल पेटवूया. आणि हे बघा, आधी हे इकडून येऊन देत, प्रसादच्या हातात सामान आहे. किती वेळा जंगलातून यायला लागतं इकडे, वाळातलं एक पावसाचा अनुभव घ्यायला आलो आहे. ॲक्च्युली खेकडे पकडायचे होते पण नाही, कारण का भरपूर पोरं होती, बघितलात तुम्ही. हे बघा, ह्या वाळात असतात छोटे छोटे खेकडे असतात, जास्त मोठे नसतात. जाऊन दे, त्याच्या मला माहिती होतं आपल्याला काय भेटणार नाही खेकडी.
पाण्यातलं नको घेऊ.
चला आधी पहिले चूल मांडूया.
पाणी घेतो.
हा बघ, दोन्ही पण विजा विजा चूल बनवत आहेत. टोप तर का ना प्रसाद समजेल केवढं आहे ते चूल बनवायला, नाही तर मोठी चूल बनवते आपल्याकडे काय टोप काय मोठा नाही आहे. काढू काढू गांडूल, हां काढू म्हणजे काय समजलं नसेल, गांडूल आपल्या गावठी भाषेत काढू.
काढ खालचं त्याचं.
काढू गरीला लावतात मध्ये ना मासे पकडायला, मासे खेकडे
आपण जाताना इकडून जायचं आता.
नाही वरून कशाला. आणि हा बघा टोप, आपल्याकडे काय असतं नाही म्हणा.
तू पाठी दगड बघ.
ए अगे टोप, तिसरी दगड कुठे गेली? साले अडाणीच साले, धीर घे धीर घे काय. फायनली चूल चूल बनवले दोघांनी, भांडत भांडत का होईना पण चूल बनवले. <laughs> पाऊस तर येणार.
पाऊस येतो.
पहिला लाकडं टाक. विजन लाकडं वर मोठीच टाकला नाही.
बारीक आणली.
हम्म, जमा करून ना. जंगल आहे एकदम मस्त वाटतं एकदम. हे बघा पूर्ण दोन्ही डोंगराच्या मध्ये आहेत आम्ही.
सगळं एकदम थोडा एक नंतर घेऊ.
अरे मधली ये ते टाक ना, ये मधी जळेल कसं मग ते?
मोठं हे मोठं म्हणजे मोठा टाक. अरे ते काढलं टाक हे.
काय करताय समजत नाही, सगळे भोवताली झालेत.
हे सगळं ते पण लाव, ते पण लाव.
आणि चूल कशी पेटवतात काय माहिती.
पाऊस नाही आला पाहिजे बस.
पाऊस सोड यार, पाऊस नाही येत.
काय नाही, हे ठेवलं ना तो.
विजा चूल पेटवतोय, आग पेटवतोय. पेटली का?
हा,
आ, ती
सॅनिटायझर नव्हता घरी.
उद्या दहा काड्या यायलाच गेल्या.
मोठी कसरत हीच आहे मित्रांनो की आता या पावसातून आग कशी पेटवायची.
पाऊस आला रे.
प्लास्टिक आणलं, सॅनिटायझर नव्हतं ना भाई.
सॅनिटायझर नव्हतं रे.
मी पेटते ए बाबा, एक एकच काडी घे.
पेपर घे ना, पेपर नाही. हां, माचीसचे दोन बॉक्स आणलेत आम्ही, बघू कधीपर्यंत पेटते.
काय दे इकडे दे, दे दे इकडे दे.
थांब थांब थांब, इकडे पाठी हवा लागते ना.
आई छत्री उघड ना त्या साईडहून विजा, तुझ्या साईडने जा प्रसाद, त्या साईडने छत्री उघड जरा.
पाऊस आला बघ.
पाऊस तर येणार आता, काय
मोठा टास्क आहे ना.
मोठा टास्क आहे हा.
दे दाखव दे.
विजा जर तू चूल नाही पेटव, आग नाही पेटवलीस तुला पेटवून घालू आम्ही याच्यात.
इकडे दे.
हा भाई इकडे छत्री घेऊन आला.
ये तिकडे घे. ये
काय चाललंय म्हणू, काय पेटवतील की नाही आग आज?
पेटवलं तू.
तुला काय वाटतं, नाही पेटवणार? <laughs> म्हणू वैतागलाय वर चालून चालून.
इथे इथे इथे
चौघे जण आहेत हा, बघूया कोण चूल पेटवतात ते. ह्याच्यात दोन अनुभवी आहेत, दोन <laughs> बिना अनुभवाचे आहेत.
थांबतो थांब.
अनुभवी कामाला आलेले आहेत दोघं पण.
आले आले आले, दोन्ही साईडून पेटलं. तिकडून मग पेटला.
काय पेटला अशा, तुम्ही नाव खराब केलात.
हा पेटला पाहिजे. हा बघ.
ब प्रसाद आणि बंड्याने पेटवले, विजय बोलतो
भेटलंय काय?
हा बघ भाई, मी पण पेटवले.
आम्ही पण पेटवले.
हा बघ.
हा हा, म्हणजे अनुभव जेव्हा साथीला आला <laughs> तेव्हा पेटवला नाही. पुरं प्लास्टिक जळून जाऊन दे रे.
हे लाकडी पेटली की एकदम काय हे ना.
हा एक लाकडी पेटली पाहिजे मोठी, ही टाक वरती जरा वरून ठेव.
मोठी लाकडी घे, मोठी घे, मोठी लाकडी घे. पेटू दे.
बघूया आता आग लागली आग, जरा लाकडाने पेट घेऊन दे. आणि तिकडे बघा पोरं आंघोळ करतायत.
अरे हा येत होता ना गाण्यात.
चला चूल तर पेटले.
काय पाणी टाक त्याच्यात आणि हे प्रसाद आता प्रसाद करेल.
प्रसाद पाणी टाकायचं की काय? हा.
प्रसाद प्रसाद वेगळे स्पेशल करूया आज.
हा स्पेशल बघूया आज कोण मॅगी बनवतो.
इकडे इकडे.
म्हणजे काय आपल्याला काय जेवण नाही बनवायचं आहे, मॅगीच बनवायची आहे. मॅगी पण जर तुम्हाला नाही बनवता आले ना <laughs> हा मग कमेंट करा भावानो.
जीव द्या, जीव द्या त्याच्यात, त्या पाण्यात जीव
तो पण मजबूत येणार आहे बघ.
हा पाऊस पण भरपूर येतोय, काय खरं नाही.
जीव द्या ना.
आमची मॅगी चहा होते की नाही काय कळत नाही.
भिजणार ना माझं मॅगी. याला लवकर
आग तर पेटले
खाली खाली घेतो, खाली घे.
पाणी घे, पाणी घे.
भाई लवकर. वाव, अशा जंगलात येऊन खरंच काय बनवायचं नाव मित्रांनो, एकदम भन्नाट आहे जंगल एकदम.
ते खाली खाली जाणार ते.
मला पाठी कुठं पेटवताय?
हो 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 तुम्हाला बाजूचा परिसर दाखवतो थोडा. हे बघा, एकदम भारी फुल जंगल आहे. हा फुल जंगल आहे एकदम. बघा इकडे.
दूर नको करू नाही तर
हा हा बघा. आणि तो बघा तिथे दिसते का तुम्हाला, ते बघा, ते पब्लिक दिसते बघा. तिथे तो झरा आहे थोडा, म्हणजे असं धबधबा आहे, तिथे आंघोळ करतो आम्ही. हा बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. ते बघा तिथे पब्लिक आहे, तिथे असा धबधबा आहे, तिथे मजा घ्यायला येतात. असं काय अवघड नाही, छोटासा आहे.
पेटणार रे खाली येतात.
आणि इकडे आपली चाललेली आहे पार्टी, myagi party. हा
इथं दोन राहतील.
myagi टाकलेली आहे अशा प्रकारे.
हा होय, दोन राहतील.
म्हणजे बघा अजून मसाल्याचा, मॅगीचा मसाला कधी टाकायचा तो माहिती नाही.
अरे मेला अरे ते पावसाला
पावसाला नेल्या पाव.
<laughs> आ
आले आले ये.
पाऊस आलेला आहे
खूप खूप खूप
अरे रॅपर ये वर- वरती आहे प्रसाद.
ये कायला
रॅपर वरती आहे भविष्या.
पाऊ. आणि हे बघा पाऊस बघा किती आलाय तो.
पाठी लागला ये पाणी
आणि या पावसातच आपले आता myagi होईल की नाही शक्यता नाही, कारण का हे वरून पाणी पाणी आलं ना सगळं चुलीत जाणार, पाणी चुलीत जाणार आहे.
एक पाणी टाकायची गरज नव्हती.
बघा दिसत नाहीत कोण.
अरे मेलो माया
अरे भाई तुम्ही दिसतातच नाहीत कोण. आणि हे बघा इकडे चूल कसे बघा छत्र्या घेऊन राहिलेत ते. पाऊस बघा मित्रांनो, आता होईल की नाही myagi ही दाट शक्यता आहे. याच्यानंतर आपल्याला chaha पण बनवायची आहे. आणि पाऊस बघा, हे मसाला टाक बाबा, पाऊस जोराचा आहे, खूपच पावसाचा जोर वाढला आहे. पाणी येणार आहे आरल्यातून. आणि हे बघा कसे राहिले ते. पाऊस बघा मित्रांनो किती येतो. आणि आम्ही myagi parti करायला. टाक टाक काय कच्ची खायला बोलती होईल.
अरे मला दिसते ते
आई शपथ, काय करतायत तेच समजत नाही.
भिजलो खाली. हे काय
आहे बघा ह्या एवढा तुडुंब पावसात आम्ही myagi बनवतोय.
काय होतं ते? अरे हे मेले काय करतात माहितीये?
कमेंट करा मित्रांनो हा एक्सपिरियन्स कसा असेल. आमच्यासाठी तर एकदम भारी एक्सपिरियन्स आहे. आणि बघा हे पाणी बघा, वरून पाणी येते आणि तिथंच चूल पेटलेली आहे आपली.
टॉपिंग ऍड बिफोर. अरे मेल्या हे घेताना टाकायचं आहे हे ऍड बिफोर.
आ? अजून कन्फ्युजन आहे ते काय टाकायचं आणि काय नाही ते.
त्या पाणी मेला टाकू रे.
अरे हो, मी याला मिर्च
प्रसाद पाणी कमी पडलाय.
तू तिकडे जा त्याला घेऊन.
हा पावसाचा जोर जरा कमी झालाय.
ये इकडे मला पकड, ये इकडे. ती पाटली ठेव खाली, ती कशा हवी तुला प्यायला पाहिजे.
हा
थांब बर, थांब प्यायला देतो थांब. मी देव खाली ना, काय होत नाही.
मॅगीला काय तसा टाइम नाही लागत.
हे घे, हे घे पकड.
पण आम्हाला टाइम लागतो.
हा ह्याच्या पकड, हे घे.
हा आम्हाला टाइम लागतो.
हे पकड,
पाणी बघा तुम्ही.
आता बघ कशी टाकायचं.
काय जुगाड केली.
हम्म आणि बंड्या बघा हारला काढतोय पाण्याला, म्हणजे पाणी यासाठी निघून जाईल. पावसात पण आपला धग पेटतोय म्हणजे कमालीची बात आहे.
हे रसा नको आहे ना?
रसा नको का रसा? ते काय आहे खेकड्याचा आहे का रसा?
नाही नाही, काय काय जणांना रसा लागतो ना थोडा.
हा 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 रसा नको आपल्याला, खायला झाली शिजली फक्त शिजवा.
बोलतो जरा.
तयार झाले रे, उतरा रे आता, नाही सहन नाही होत आता. <laughs> आता काय भूक वाढले आता पावसातून.
थांब थांब. ए, ए, ए. अंदर पाच
हा मेला तिकडे आग पेटव.
पोरं हटली नाही, भले पाऊस किती येऊन दे, पण एक नंबर हा
इकडे टाक खाली, ह्या साईडला नाही लागत आहे.
टाक जाळून टाक तिकडे.
झालाय.
तू हे कर, हाताने हे कर.
काय हाताने आलं, हात हात घाल त्याच्या आतमध्ये.
अरे अरे बंडे हलवते.
ढवळ
नाही लागला
काय बोलतायत ना, पळी एवढी आहे तरी बोलतो हात घाल हात घाल.
ढवळ खाली लागल, ढवळ तू. अरे तू ढवळ प्र ये ह्याला ढवळ तू. हे ढवळ मेला लागेल बघ तिकडून.
नाही तर. अरे
फायनली मॅगी रेडी झालेली आहे. विजय डिश काढतोय.
गांडूळ पण गेला की काय ह्याच्यात?
नाही ती मॅगीच गांडल्यासारखी आहे. हा अशा तऱ्हेने मॅगीचा टोप उतरलेला आहे.
इकडे घे, ये वरती, हे घे, छत्री घे वरती.
हा काढा मॅगी काढा. कशाला गेलाय पाऊस?
ह्याच्यात पडलं तरी चालेल पाणी आता
किती आपण पाच आहे ना?
हम्म
पाठून ना. हा आमच्या पण
सहा जण, चार पाच सहा जण म्हणू नको.
सहा आहे. अरे भाई, सहाच डिश होत्या बरोबर.
हा नाही होते त्याच्यात अजून
अरे छोटे आहे.
होते ना, चालतील ना.
ती बारकी लाकडं नाही पाहिजे परत काढून,
हां
बंद करू.
ते लगेच सुकतात.
सुकतात ती. अशा तऱ्हेने मॅगीचं इकडं वाटप चालू आहे.
गावकार बंड्या गावकार.
गाव बंड्या गावकर मॅगीचे वाटप करतायत. आ हा हा हा.
थोडं हे आलं म्हणून खाल्लं नाही तर पटकन चांगला भेटला होता.
हम्म
उगवायला ठेवू नको लाकडं परत आपल्याला.
फुकाय लागतील सारखं.
चला घ्या, खाऊन बघा मॅगी कशी झाली ती.
तुझ्या खाली घे बंड्या जरा.
तुझं खाली घे.
तुझ्या
हम्म अशा तऱ्हेने आता मॅगी खायला सुरुवात. या मॅगी खायला तुम्ही पण
सर्वांनी या. कशी झाली?
सर्वांनी या. कशी झाली पहिले पहिले ते सांगा, बाकी जाऊन दे.
मस्त आहे.
यम्मी.
यम्मी. <laughs> विजया बरोबर बोलला यम्मी असतं ना.
मस्त आलं एकदम.
हम्म शिजली आहे.
चला मी पण ट्राय करून बघतो.
ह्याच्यात
तो भावाला एक विजय प्रसादचा मित्र आलाय, मॅगी त्याला खावतोय.
पावसात बरोबर आहे ना?
म्हणून मॅगी झाली का? हम्म, हम्म. मस्त भारी झाली एकदम.
आता बंड्या परत हे करत चूल पेटवतो.
हम्म, दुसरी तयारी, चहाची तयारी.
आणि पहिला फुटका आला.
आता परत आग पेटते काय बघूया.
तापू दे, तापली ना.
हा बघा, आता परत चहा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आग आपण परत पेटवण्याचा प्रयत्न चालू आहे.
कशात मरायला होते, हवा लागू दे.
हा हवा लागून विजा वैतागलाय चूल पेटवून पेटवून.
अरे मला त्याला ब्लॉक केलास तर कसं पेटेल? हे काढ, हे काढ, ते काढ, ते
हां, सगळे तंत्रज्ञानी आहेत, मंत्रज्ञानी आहेत. कोण करतो होतं ब्लॅक केलं आहे, काय झालं आहे.
हे लाकडं लावून नाही ती हे कशाला बाहेर काढलं?
परत आग विझली आहे. काय बोलाल तुम्ही यावर? फुकत बस. अशा तऱ्हेने आपण चहाला पाणी ठेवलेलं आहे. फूक जरा खालून. मॅगी खाऊन तृप्त झाले सगळे. पत्ती,
मरायचं असंच पाणी कशी परत हे
बस झालं ना, जास्त पण नको ना.
टाक अजून.
केलं.
नको मेला कडू बोलती.
कडू होय.
चहापत्ती, साखर.
किती जण आपण?
सहा जण, किती जण मॅगी खाल्ली सहा जण माहिती नाही.
आठ चमचे हे टाक,
आठ चमचे टाक,
ते पण जो चमच त्याच्यात टाकला.
जास्त गोड होईल.
एक,
आठ चमचे टाक, आठ.
दोन, तीन, बस गोड होईल.
नाही
काय नाही, वास.
हे बाजल्या अरे भरपूर
हा बघ चहा वास झाली. गोड करायचे की काय?
तिथून चेचून आणू काय पाण्यात
होईल ती गोड ती आता.
चमच राहून दे.
ना?
हा टाक.
हे गोड होणार ती.
आणि वरून अद्रक. आणि चहा बनवायच्या टायमाला बाबा मित्रांनो परत पाऊस आलेला आहे. परत एकदा कसरत चालू झाली आमची.
का बनवता बनवता पाऊस.
परत पाऊस आलाय. पाऊस काय थांबत नाही, पोरं पण काय थांबत नाही. चहा पिल्याशिवाय काय जाणार नाहीत. चहाला उकलाला मस्तपैकी. चला चहा आता घेऊया. फायनली चहा पण आपले रेडी झालेला आहे.
हा बस. नाही पण तो तो पण बघ डेंजर बघ आता ना, आता त्याला उकळी आली आहे.
हा चला आता परिश्रमानंतर, कारण पाऊस होता, आग पेटवायला जाम टाईम लागलेला आहे. सगळी विजाची मेहनत होती,
तुझ्या बोलीची
विजा कोलीची. हा <laughs> चला घ्या चावत, चल चावत, एक एक कप घे. चला घे, चल उतर उतर बंड्या उतर, चहा उतर, चल चल. चहा अशा प्रकारे आपली चहा रेडी झालेली आहे. उतर की.
चला ये ये पहिला ये.
हा हे घे कप घे, कप घे.
पिंटे तू टोपातच पी.
फायनली चाय तयार झाला मित्रांनो.
ए ह्याच टोपात पी.
या चहा पियायला. तुझ्या कसा चहा?
एक नंबर अद्रक.
एक नंबर अद्रक. आणि इकडे पार्ले बिस्किट पण आहे.
इधर
पार्लेजी ऍडव्हर्टाईज करू नको.
ठीक आहे.
अरे बाबा, पार्ले जे आपलं जुनं बिस्किट आहे. आता नवीन किती कंपनी आल्या, पण आपण पार्ले जिला विसरत नाही.
हे कोणाला पाहिजे?
हे
तुम्हीच आहे आता.
हा बघा, एक नंबर चहा आहे.
आम्ही घेतो. जर बिस्किट घेतो.
बिस्किट आता मी कसं घेऊ, तू खा बघूया पहिला.
हा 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 चांगले झाले, एक नंबर.
हा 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 पिझ्झा झाली ना चांगली, एक नंबर. चला या मित्रांनो चहा प्यायला, या मित्रांनो चहा प्यायला.
ठीक आहे.
आ.
त्यामुळे धुरकट होईल, धुरकट.
प्रसाद बघा, चहा आणि बिस्किट. हम्म. चला अशा तऱ्हेने मस्तपैकी आपल्या चहा आणि मॅगीची पार्टी झालेली आहे.
जास्त उघड नाही बघ.
हा बघा, आग आम्ही इथे विझवून चाललोय.
असा ओपन असतो ना वरच्या वर तर लागला असतं.
सर्व प्लास्टिक होतं ते पण जाळून टाकलंय. आपण काही इकडे कचरा केलाय नाही, तरी पण बंड्या बोलतो आग लागू शकते. <laughs> पाणी टोपातून पाणी घेऊन आलं आग आग विझवायला. एवढ्या भर पावसात आग कुठे लागेल इकडे सांगा तुम्ही. बघा पूर्ण हिरवळ आहे. <laughs> ठीक आहे, असो काही असो, पण आम्ही आग विझूनच विझवूनच जाणार. विझव बाबा काय ती एकदा. हा बघा आग विझवले. चला अशा तऱ्हेने हा ब्लॉग इथेच संपवूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही नाही ती, अरे बरोबर आहे ती, फक्त तार उकटते ती.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल aamchilife. ए बाय बाय, टाटा. चला.